नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे बटाटा आणि ब्रेडचे cutlet. त्याच्यासाठी मी इथं 3 बटाटे उकडून घेतलेले आहे आणि ते मॅश करून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये हे ब्रेड स्लाइसचे चुर्रा घेतलेले आहेत, फक्त ह्यातलं व्हाईट ब्रेड घेतलेला आहे मी, तो चुर्रा आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. अर्धी वाटी कांदा घालायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे 2 चमच, हळद अर्धा चमच, चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे, धनेपूड टाकायचे अर्धा चमच आणि कोथिंबीर. हे सगळं छान मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचे आणि ह्याचे आपल्याला cutlet बनवायचे आहेत. हे मिश्रण छान आपलं मळून झालेलं आहे आणि आता आपण ह्याचे cutlet बनवूया. तर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण बनवून घेऊ शकतोय. तर हे अशा प्रकारे आपण छानपैकी cutlet बनवून घेऊया या अशा आकारात. बघा, हे छान असे cutlet मी करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला कोटिंग करून घेऊया. कोटिंग 1 ते 1.5 चमच मैदा घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. ह्याची पेस्ट करून घ्यायची छानपैकी. हे बघा, हे अशी पेस्ट घट्ट बनवून घ्यायची आणि हे ब्रेड क्रम्स आहेत जे मी ते ब्राऊन साईडचे कडे असतात ब्रेडचे ते मी वाटून घेतलेले आहेत. तर आपल्याला आधी हे cutlet हे ह्याच्यामध्ये डीप करायचे छान आणि मग ह्याच्यामध्ये घोळवून असे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे सगळे cutlet मी असे तयार करून घेते. तर हे बघा, हे मी सगळे असे हे करून घेतलेले आहेत. आपण ब्रेड क्रम्स वगैरे लावून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला तळून घेऊया. तर पॅनमध्ये तेल मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं आणि हे cutlet आपण आता छान तळून घेऊया लो फ्लेमवरती. एक 2 ते 3 मिनटं त्याला हलवायचं नाही आहे, छान आपण असंच त्याला शिजू द्यायचं आहे. आता हे मी छान काढून घेते आणि मग सर्व करते.
तर हे बघा, आपले छान असे cutlet क्रिस्पी तयार झालेले आहेत. त्याला मी टोमॅटो सॉसबरोबर सर्व केलेला आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.